जळगाव येथील आयुष मणियार आणि पियुष मणियार हे दोघे बंधू त्यांना दिलेल्या शस्त्र परवान्यामुळे सतत चर्चेत राहिले आहेत. त्यांना देण्यात आलेला शस्त्र परवाना खरोखरच महत्त्वाचा होता का, गरजेचा आहे का, हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यांचा नेमका काय व्यवसाय आहे हे देखील आपण या निमित्ताने बघणार आहोत. जळगाव शहराच्या एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशवाडी पंचमुखी हनुमान मंदिर परिसरात हे मणियार बंधू वास्तव्याला आहेत. अगदी तरुण म्हणजे पंचवीशीच्या जवळपास वय असलेले हे मणियार बंधू मटकी विक्रीचा अर्थात कडधान्य विक्रीचा व्यवसाय करतात. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात निळकंठ ट्रेडर्स या नावाने या मणियार बंधूंचे सातव्या क्रमांकाचे दुकान आहे. जळगावच्या एमजे कॉलेजमधून इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण झालेल्या मणियार बंधूंनी कोणत्या आधारावर सन दोन हजार वीसमध्ये पोलीस प्रशासनाकडे शस्त्र परवान्याची मागणी केली होती ते अगोदर बघूया. मटकी या कडधान्याचा व्यवसाय करणाऱ्या मणियार बंधूंनी पोलीस प्रशासनाला सन दोन हजार वीसमध्ये दिलेल्या माहितीनुसार त्यांचे वार्षिक उत्पन्न दहा लाख चौदा हजार नऊशे दहा रुपये एवढे होते. आम्ही व्यापारानिमित्त मोठ्या प्रमाणात रोकड घेऊन जिल्ह्यात व परराज्यात फिरत असतो, त्यामुळे आमच्या जीविताला धोका होऊ शकतो. त्यामुळे संरक्षणासाठी आम्हाला शस्त्र परवाना मिळावा अशी या मणियार बंधूंची मागणी होती. आता कडधान्य विक्रीचा वर्षाला दहा लाख रुपयांचा या मणियार बंधूंचा टर्न ओव्हर असेल तर महिन्याला साधारण ऐंशी ते नव्वद हजार एवढा होतो आणि दिवसाचा विचार केला तर सरासरी तीस हजार रुपये एवढा होतो. दरमहा लाखो रुपये सोबत घेऊन फिरणारे कित्येक लोक प्रवास करत असतात आणि त्यांना कधीही शस्त्र परवान्याची गरज भासत नसल्याचे आपण बघतो. तसेच कोरोना कालावधीनंतर म्हणजे सन दोन हजार वीस पासून सर्वत्र ऑनलाईन व्यवहाराची पद्धत सुरू झाली आहे. ऑनलाईन व्यवहारामुळे कुणालाही खिशात रोकड घेऊन फिरण्याची गरज भासत नाही. जे बेकायदा व्यवहार करतात त्यांनाच रोकड घेऊन फिरावे लागते असे म्हटले जाते. तसे असेल तर हे मणियार बंधू त्यांच्या टर्न ओव्हरपेक्षा अधिकची बेकायदा रक्कम घेऊन जिल्ह्यात अथवा परराज्यात घेऊन फिरत होते का, फिरत आहेत का? त्यामुळे त्यांना शस्त्र परवान्याची गरज भासत आहे का असा एक भाबडा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. धुळे येथील आर डी गांधी या संस्थेतून या मणियार बंधूंनी शस्त्र हाताळण्याचे प्रशिक्षण घेतले आहे. आपल्याला शस्त्र हाताळण्याचा अनुभव असून शस्त्र ठेवण्यासाठी लोखंडी पेटी आपल्याकडे असल्याचे देखील या मणियार बंधूंनी पोलिसांना सांगितले होते. मणियार बंधूंच्या या शस्त्र परवाना मागणीवर तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रताप शिकारे यांचे समाधान झाले नाही. त्यामुळे त्यांनी या मणियार बंधूंना चौकशीकामी त्यावेळी एमआयडीसी पोलीस स्टेशनला बोलावले होते. मात्र आपला परवाना रद्द होणार असल्याची कुणकुण त्यांना लागली. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला हजेरीच लावली नाही. पुढच्या घटनाक्रमात त्यांच्या शस्त्र परवान्याचे प्रकरण निकाली निघाले. वास्तविक ज्या अर्थी या मणियार बंधूंचे शस्त्र परवाना प्रकरण निकाली काढण्यात आले आणि त्यांना शस्त्र परवाना हवाच होता तर त्याअर्थी त्यांनी अपिलात जाणे बंधनकारक होते. मात्र तसे झाले नाही. त्यांनी पोलीस आणि महसूल प्रशासनातील प्रमुख अधिकारी बदलण्याची वाट पाहिली. काही काळाने पोलीस प्रशासनासह जिल्हा महसूल प्रशासनातील अधिकारी बदलले आणि या मणियार बंधूंनी नव्याने फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली.
शस्त्र परवाना नाकारणारी टीम अर्थात जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुमार चिंता, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप शिकारे असे सर्व अधिकारी बदलले. पोलीस अधीक्षक एम राजकुमार आणि जिल्हाधिकारी अमन मित्तल या दोघा अधिकाऱ्यांनी जिल्ह्याची कमान सांभाळली. या दोघा अधिकाऱ्यांच्या कार्यकाळात आयुष मनियार आणि पियुष मनियार या दोघा बंधूंना शस्त्र परवाना मिळाला. हा परवाना मिळवताना या प्रकरणात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याची देखील चर्चा जनमानसात सुरू आहे. हाती आलेले पिस्टल कमरेला खोचून हे दोघे बंधू समाजात दहशत पसरवत असल्याच्या तक्रारी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता दीपकुमार गुप्ता यांच्यापर्यंत येण्यास सुरुवात झाली. त्या तक्रारींचा आधार घेत सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता दीपकुमार गुप्ता यांनी हे प्रकरण उचलले. याच प्रकरणी आता चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी देखील लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. या मनियार बंधूंचा शस्त्र परवाना कायम राहिला तर जनमानसात चुकीचा संदेश जाऊ शकतो. तसेच त्यांचा शस्त्र परवाना रद्द झाला तर प्रशासनाच्या माध्यमातून समाजात एक चांगला संदेश नक्की जाईल, असे देखील या निमित्ताने बोलले जात आहे.